विशेषतः जिल्हा तालुका आंबेगाव तालुका आणि खेड तालुका या तालुक्याचा स्वयंकार्य संस्थित सुसार साधने त्यांच्या भावना जाणून घेणे हे काम मी स्वतःचे खासदार आणि जिल्ह्याच्या पक्षाचे अध्यक्ष असं आम्ही तिथे जणं एकत्रितपणाने करतो आहोत खरं तर काँग्रेसला लोकसभेला महाराष्ट्रात सर्वाधिक जागा मिळाल्या त्या अनुषंगाने काँग्रेस आता विधानसभेला सुद्धा जास्त जागांची मागणी मिळाली असा की सत्तेच्या जागा मागेच असतो ज्या जागा जिल्ह्या त्यावेळेस जागा आल्या सहा जागा दिलं पण जहाज आहे की जर सत्ते किंवा गुणवत्ता किंवा स्थायी शहर योगीचा आज राष्ट्रवादी काँग्रेस करणार ठेता पण आम्ही एक दोन तीन असं काही मानत नाही आम्ही सगळंच एकत्र फोन आलो लोकांचा फोन जातो पाच वर्षाच्या पुढील जी निवडणूक झाली त्या निवडणुकीमध्ये काँग्रेसला एक जागा मिळाली आणि राष्ट्रवादीला चार मिळाल्या आज त्याच पक्षांना महाराष्ट्राच्या जनतेने अठ्ठेचाळीसपैकी जागा जी आहे आणि सामान्य जनतेला आहे खर तर वाघन खाता मुद्दा राज्याचा असली वागणं खाती नकली त्यावरनं सुद्धा राजकारण स्वतःच त्याची काय माहिती चर्चे करून ज्यांचा असतील त्यांनी घ्या विशाळ गडावरती जो काय मुद्दा घडलेला आहे त्या संदर्भात तुम्ही तिथे जाणार आहात नाही असा इथे असता त्याच्यामध्ये काही भाग आहे त्याच्यात दोन भाग होते एक गरा आणि गराच्या खाली एक मुस्लिम समाजाचे इथे लोक असते तिथला भाग होता सर्वांचा जी माहिती घेतली त्याच्यातून असं दिसतं की गराच्या खाली मुस्लिम समाज जो राहत होता त्यांच्या कारण नसताना हल्ले झाले हे हल्ले कारणा करा होत होतं असं दिसत नाही लहान ना लोकांनी हा उद्योग केलेला दिसतो आणि त्याची नोंद आता हायकोर्टानसुद्धा केलेली आहे हायकोर्टाने काल काही गाईडलाईन दिलेली आहे अपेक्षा असं करूया की तिथे शांतता फरसाईल आणि असं जे तिथं ते दुरुस्त होईल महाविकास आघाडी राज्यात ज्या पद्धतीने लोकसभेला यश मिळालं त्या पद्धतीने विधानसभेत सुद्धा पूर्ण स्ट्रॅटजीने उतरेल सर्वाधिक जागा मिळेल असं वाटतं की इथेच आणि आमच्या ठिकाणची आणि आमच्या हजारो कार्यकर्त्यांची भावना जी आहे ती एका विचारून जायचं लोकांना फळ्या द्यायचं आणि महाव्यासाचे प्रश्न शोधून विश्वासाचे प्रभावी काम करणार सहसा राज्याला आणि त्याच्यात काही फजून अयुक् नाही खरं जागा वाटपाचा विचार केला तर क्रीडा वाढू शकतो अनेक ठिकाणी शिवसेना मागणी करतात अनेक ठिकाणी त्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस किंवा पक्षाचे उमेदवार इच्छुक आहेत उमेदवार साठी मागे सगळेच करतात पण आम्हाला खायची फक्त सोडू जस लोकसभा जेव्हा काय झालं माझी हे पयने देखो विचारमंडीने झाली तसं ही सही काय चलने आज करत सुरु लोक सभा संघामध्ये तुम्ही कार्यकर्त्यांशी वार्तालाप करणार आहात मग या ठिकाणी इच्छुककांची तुम्ही बैठक घेणार आहात अनेकांची इच्छा आहे अनेकांनी त्यांच्या भावना व्यक्त केल्या ती इच्छा आहे आम्ही काय जे आहेत खेत आहेत सैनिक कसे कार्य अपेक्षा असते आणि साठी आम्ही कायचा निवेदच या प्रकारचे मी प्रचंड कष्ट केले त्यांच्या प्रयत्नाच्यामुळं आमच्या या जिल्ह्याच्या सगळ्या जागा चांगल्या माझा विजयी झाल्या आणि त्या कार्यकर्त्यांची स्वतःच्याबद्दलची सुद्धा अभेच्छा असली तर काही चुकीचं नाही आणि त्यांना एकत्र बसू एक वाक्यता करू आणि तुमच्या कधी कालचे सहकार्य असलेले दिलीप वळसे पाटलांच्या मतदारसंघात तुम्ही आज जनता दरबार घेणार आहात त्यांच्याशी चर्चा केली तेव्हा त्यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं की ज्या काही कधी बऱ्याच वर्षांतर असे जनता दरबार घेत असतील तर काही अडचणी राहिल्यास लोकांच्या सोडवून शक्यता आहे तर नक्कीच स्वागत आहे चांगलं आहे असं सुद्धा खरं तर पुणे जिल्ह्यामध्ये किती जागा राष्ट्रवादी काँग्रेसला अपेक्षित आहे

राष्ट्रवादी काँग्रेस दोन ठिकाणी मला झाली नाही लोक वेचा वरील माझे विषय होते त्याच्यात राजकारण काय होत असेल तर ते त्यावेळेला त्याचा निकाल घेऊ त्याची काही चर्चा करायचं काही कारण आणि साधी गोष्ट अशी आहे की कालच्या लोकसभेच्या ज्यांनी राष्ट्रवादीचं विरुद्ध असं काम केलं ते आमचे जे पुन्हा गेलेत सोडून ते पुन्हा जर परत येणार असतील तर त्यांना घेतलं जाणार का सांगितलं ना ज्यांनी काम केलं ते त्यांच्या हिताची दखलूक हे आमची जबाबदारी म्हणजे अजित पवार जेवढे संपर्क ते काम केलं असं म्हणायचं